सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
दीव इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया सागरी जलतरण स्पर्धेत सिंधुदुर्गची कन्या पूर्वा संदीप गावडे हिनं महाराष्ट्राचा झेंडा फडकवलाय. तिनं दीव समुद्रात दहा किलोमीटरचं अंतर दोन तास तेहतीस मिनिटात पार करत तिसरा क्रमांक मिळवून ब्रान्झ मेडल पटकावलाय. याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सिंधुदुर्ग नगरी येथील पूर्वा गावडे सध्या पुणे बालेवाडी इथे प्रशिक्षक बालाजी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणचं प्रशिक्षण घेत असून आतापर्यंत तीन राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर दमदार कामगिरी करत अनेक मेडल मिळवली आहेत. या कामगिरीच्या जोरावरच तिची खेलो इंडियामध्ये सागरी जलतरण स्पर्धेत पाच ते दहा किलोमीटर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यानंतर बुधवारी दीव येथील समुद्रात झालेल्या दहा किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत समुद्रात दहा किलोमीटरचे अंतर दोन तास तेहतीस मिनिटात पार करत तिसरा क्रमांक मिळवून ब्रान्झ मेडल पटकावलाय. गुरुवारी ती पाच किलोमीटरसाठी सुद्धा समुद्रात उतरणार आहे. या स्पर्धेसाठी राष्ट्रीय जलतरण संघटनेचे सेक्रेटरी राजू पालकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. पूर्वाच्या यशाबद्दल सर्वत्र तिचं अभिनंदन होत आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, सिंधुदुर्ग नगरी येथील जलतरण तलावाचे प्रशिक्षक प्रवीण सुलोकार यांनी खास अभिनंदन केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.